नमस्कार प्रेक्षकांनो, कमी कालावधीमध्ये टी आर पीची रेस गाजवणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. मालिकेला वेगवेगळ्या भागांमधनं पसंतीस उतरत आहे मालिका आणि सर्वांनाच खूप आवडत आहे मालिका. आता अशातच जे आहे ते सायली अर्जुन दोघेही मालिकेतून आता काही दिवसांसाठी एक्झिट घेत आहे. आता ही बातमी समोर आल्यानंतर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलाय, कारण की मालिकेमध्ये लीड रोल साकारणारे अभिनेता अभिनेत्री दोघेही आता मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेत आहे. हे ऐकून प्रेक्षक मात्र जे आहे ते खूपच हे झाले आहेत. प्रेक्षक म्हणतात की जर मालिकेची शूटिंग पूर्ण करून गेलेले नसतील तर आम्हाला मालिका बघायला इंटरेस्ट नाही आहे, कारण की प्रेक्षकांना फक्त अर्जुन आणि सायली आवडतात आणि तेच जर मालिकेमध्ये नाही असं समजलं तर प्रेक्षक आता आरडाओरडा करताय. प्रेक्षक म्हणताय की त्यांनी मालिकेचं शूटिंग कंप्लीट करून गेले असतील तर ठीक, नसतील गेले तर जर आम्हाला मालिकेमध्ये ते दिसले आम्ही मालिका बघणार नाही, असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. परंतु सायली तिच्या गावी गेली आहे काही दिवसांसाठी आणि अर्जुन त्याच्या बायको आणि मुलांसोबत गेलेला आहे. तर आता हे दोघेही फिरण्यासाठी गेलेले आहेत. तर मालिके मालिकेमध्ये आत्ता सध्याला ते आपल्याला दिसत आहे, कारण की त्यांनी आधी शूटिंग कंप्लीट केलेली असेल. परंतु प्रेक्षकांना आशा आहे की ते जोपर्यंत फिरून येत नाही तोपर्यंत ते तेच दिसले पाहिजे मालिकेमध्ये. आणि मालिकेमध्ये जेव्हा एपिसोड संपतील तेव्हा पुन्हा एकदा त्यांनी परत यावं लवकरात लवकर आणि मालिकेचे एपिसोड्स पूर्ण करावे, कारण की प्रेक्षकांना सायली अर्जुनची जोडी प्रचंड आवडते आणि त्यांनाच पाहायला माल म्हणजे त्यांनाच पाहायला आवडतं.